मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची संपूर्ण माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे कागदपत्रे व या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र आहेत ही सर्व माहिती ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामपंचायत पातळीपर्यंत अर्जाचा नमुना उपलब्ध करून दिला आहे. यासाठी तुमचे वय एकवीस वर्षे पूर्ण झालेले असावे. पासष्ट वर्षापर्यंतच्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे. महिलांनी हा अर्ज भरून अंगणवाडी सेविकांकडे जमा करायचा आहे. तर तालुका पातळीवर नगर परिषद किंवा नगरपंचायत येथे आणि शहरात महानगरपालिकेकडे हा अर्ज जमा करायचा आहे. महिलांचा आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन करण्यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. राज्यातील महिलांना स्वावलंबी, आत्मनिर्भर करणे हा या योजनेचा हेतू आहे. या योजनेसाठी पात्र महिलांना दरमहा एक एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. महिलेला आधार लिंक केलेल्या अकाउंटमध्ये हे पैसे मिळणार आहेत. केंद्र किंवा राज्य शासनाच्या अन्य आर्थिक योजनेचा जर लाभ मिळत असेल आणि तो एक हजारपेक्षा कमी असेल तर फरकाची रक्कम परत नाही. कोण आहे पात्र? महिला ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिलांना याचा लाभ मिळणार आहे. योजनेसाठी वयाची अट एकवीस ते पासष्ट वर्ष आहे. लाभ घेण्यासाठी अर्जदाराचे बँकेत खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. कोणाला नाही मिळणार लाभ ते आपण पाहूया. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयेपेक्षा जास्त असल्यास त्यांना याचा लाभ मिळणार नाही. कुटुंबातील सदस्य आयकर भरणारा असेल तर लाभ मिळणार नाही. कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी, कंत्राटी, सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीवर निवृत्तीवेतन घेत आहेत, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे एक हजार पाचशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल. कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत, त्यांना याचा लाभ मिळणार नाही. यासाठी कोणते कागदपत्रे आवश्यक? ही योजना या योजनेचा अर्ज तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. त्यासाठी कागदपत्र आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. धन्यवाद.